दिवसभर आपण पाहतोय या निकालाची धामधूम सुरू होती. अतिशय जल्लोषाचं आणि उत्साहाचं असं वातावरण सर्वच मतदारसंघांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. विजयी उमेदवार अ, नुकतंच विजयाचा जल्लोष आणि विजयाचं हे घेण्यासाठी भैरवनाथाच्या दर्शनासाठी किल्ले भुदरगड आता आपल्याला आलेले पाहायला मिळतंय. आणि काय सांगाल, तिसऱ्यांदा तुम्ही हा विजय मिळवलेला आहे.
खरं तर सर्व सर्वप्रथम मी आपल्या पिंपळगाव आणि पुष्पनगर वासियांचे मनापासून अगदी अ, नतमस्तक होऊन आभार मानते, कारण त्यांच्या अ, म्हणजे पु- सुरुवात अशी की अ, प- तिकीट घेण्यापासून वहिनींनाच उभा राह उभा करायचा आणि त्यांनाच विजयी करायचा हा जो अजेंडा त्यांनी पहिल्या दिवसापासून ठेवला होता तोच अगदी नक्की शेवटपर्यंत त्यांनी तसाच तो झेंडा फडकवण्याचं काम शिवसेनेचा केलेला आहे. आणि खरं तर मला सांगायला कौतुक वाटतंय की सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहात अगदी पहिल्या दिवसापासून आजचा आपला व- विजयाचा दिवस शेवटचा, तर या दिवसापर्यंत अहोरात्र प्रयत्न करून सहा हजाराचं लीड देऊन मला मा- जे आमदार साहेबांच्या घरावर त्यांनी आपुलकीचा आणि प्रेमाचा वर्षाव इथं केलेला दिसून येतोय.
या विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
नक्कीच भागातील माझ्या पिंपळगाव आणि अ, पुष्पनगर वासीय सर्व आमचे कार्यकर्ते आणि त्यांच्या जोरावर हा विजय नक्कीच आम्ही हा मिळवलेला आहे, कारण आणि त्यांनाच तो समर्पित केला जातोय.
आज दुपारीच निकाल लागला आणि विजयी उमेदवार सर्वच उमेदवारांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या. उमेदवार विजयी झाल्यानंतर थेट किल्ले भुदरगडवर दर्शनासाठी आलेले आहेत.
खरोखर आमचे या विभाग भागातील आ- आणि भुदरगड ता- तालुक्याचं आद्य प्रतिष्ठान असलेलं भैरवनाथाचं मंदिर या- यातून इथूनच आम्ही त्यांची आशीर्वाद घेऊन प्रचाराची सुरुवात केली आणि विजयाचा गुलाल घेऊन आम्ही तिन्हीच्या तिन्ही मत मतदारसंघातील आपण हॅट्रिक, जिल्हा परिषदची हॅट्रिक आणि आमची उमे- दोन्ही जिल्हा पंचायत समितीचे उमेदवारचे गुलाल घेऊन आम्ही पहिल्यांदाच आम्ही भुदरगड किल्ल्यावर असलेल्या आमच्या भैरवनाथ मंदिराचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे.
एक सामान्य उमेदवार म्हणून जनतेनं तुम्हाला एक विश्वास अ, दिलेला होता, तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवाल का, काय सांगाल?
शंभर टक्के माझ्यापेक्षा अतिशय चांगलं काम करणारे, मग आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं काम करणार आमच्या मतदारसंघातील भरपूर आमचे विद्याधर परीट असतील, वि- आमचे श्रीधर बापू असतील, व- राजाराम भराडे असतील, अशा दिग्गज नेत्यांनी मागणी करून बी आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्याला अ, आमचे अ- महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर साहेब आणि आमचे मार्गदर्शक अर्जुनराव आबिटकर या या नेते मंडळींनी आणि या सर्व भागातील साहेब सर्व प्रमुखांनी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. कारण की या एम I D C कामगाराला एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या विभागातनं काम करण्याची तालुक्याला संधी दिली, याचं संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, मी एवढीच विनंती करतो.